नमस्कार, Shri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपले Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण पर्जन्य सूक्त पठण ऐकणार आहोत. चला मग सुरुवात करूया. गंगा गोदावरी माता वृद्ध माता जगाजी, वंदिली पूजली माता आशीर्वाद मिळावया. पर्जन्यवृष्टी जगासाठी व्हावया सुखकारक. जशी पूर्वस्तुती केली एलुष कवदाशिकी, तीच स्तुती मराठीत केली माते तुझ्या कृपे. यश दे बुद्धी दे माते स्तवितो मी परोपरी. स्तुतीसाठी भावभक्ती तुझ्यापाशी मागितली. जणू स्तुती तुझी तूच करविली निमित्त मी. स्तुती तूच भाव माझे तोडके बोल बोबडे. कान गोड करी तसे तेही आशीर्वचन देऊनी. आधार रुचा ज्यामुळे संक्षिप्त भाव हे जरी. घेऊनी आवश्यची जे केसे संक्षिप्त सूक्त हे. भावपूर्ती मानून घे संक्षिप्त भाव हे जरी. न्यून हे पूर्ण मनोमनी क्षमा करी क्षमा करी. क्षमा करी कृपा करी पूर्तता ही मनोनिया. पुन्हा पुन्हा प्रार्थितो मी फलश्रुती तशीच दे. यश गावे पर्जन्याचे पर्जन्यवृष्टी व्हावया. पूर्वी स्तुती केली ज्यांनी त्या परीच आता करू. पर्जन्याची प्रशंसानी स्तुती करू अशा परी. प्रणतीपूर्वक अशी मनोभावे सेवा करू. वीरपुंगव तो करी गडगडाट वृष्टीही. वर्षाव करी तात्काळ सुखवी जनमानस. वृष्टीरूपे वीर्यबीज औषधीत तसेच ते. प्रविष्ट करीतो बीज वनस्पतीत ही तसे. अमृतमय वृष्टीने आरोग्यपूर्ण औषधी. तशाच ही वनस्पती मानवासाठी जीवन. प्रचंड वृक्ष पाडितो उलथुनी टाकितो. सप्पा तसा विडवितो राक्षसांचा तसाचा तो. भयंकर शस्त्र त्यांचे पाहता जग भीतसे. गाळण उडते त्यांची गडगडाट ऐकुनी. पर्जन्य गर्जना करीतो नाद होतो भयंकर. पातक्यांना ठार करी जलवर्षक वीरतो. भयंकर नादाने त्या पातकी भीतसे जसा. निरपराधीही भीतो वीरला जलवर्षक. भीतो नि पळतो दूर निरपराधीही तसा. अपराध्य ठार करी वीर तो जलवर्षक. मेघ जणू पर्जन्याचे सारे सेवक शोभती. सेवकांना अशा सारे जमवितो एकत्र तो. गगन सारे भरी तेव्हा जगास दिसती सेवक. पर्जन्य दाखवी जणू आशादायक दृष्टीची. आकाश भरतो सारे मेघांनी ओद प्रेतते. गगनमंडल सारे मेघरूपे आनंदची. तशा स्थितीत मेघांच्या ऐकू येतात गर्जना. सिंहनाद जणू होतो गगनी साखराची तो. सिंहनाद मेघनाथ गर्जना श्रेष्ठ कोणती. कळूनी येईना हे की दोन्हीही सम वाटती. नभा तितक्या दूर होऊनी ऐकू येतसे. चित्त थरारक नाद परी आनंद देतसे. हर्षतो नाचतो जीव अंतरी भीतसे जरी. होईल म्हणून वृष्टी हर्षनी मोद अंतरी. वाहती वादळे वारे विजांचे उत्पातही. फुटताती औषधांना अंकुरही नवे नवे. नभ भरते मेघांनी जगा पोसावया जणू. भवरी धान्य समृद्धी आणि होतसे विपुलती. घडतो हा चमत्कार पर्जन्य वर्षतो जदी. वीर्यवृष्टी वृष्टीरूप धरणीवरी तो तदी. शिरसा नम्र हो पृथ्वी ज्यांच्या असे करोनिया. ज्यांच्या केवळ इच्छेने बागडू लागती पशु. खुरे ज्यांना पशु सारे फुरफुरती ते तसे. तशी सारे पशुसृष्टी उल्हासते नि हर्षते. आज्ञेने ज्यांच्या धरती सर्व प्रकारची रूपे. वनस्पती सृष्टी ही सारे तृप्त समृद्ध होतसे. असा हे पर्जन्या तुजो सुखांचे श्रेष्ठ साधनी सुखांचे श्रेष्ठ स्थानची. तसा हो सुखवी आम्हा त्यासाठी प्रार्थनी तुला. कृपा करी आम्हावरी मरुत हो कृपा तुम्ही. धुलोकांतून त्या मार्गे पाण्याचे पूर वाहवा. समोर गर्जना करत्या पर्जन्या ये मेघांसह. करीत वृष्टी पाण्याची ये विपुल जलांसह. पिता तू परमेश्वर आमचा अससी खरा. पर्जन्य हे सत्य सारे आम्हावरी कृपा करी. गडगडाट कर तू मोठ्याने गर्जना कर. उदकरूप तो गर्भ भूमीत ठेव आपुला. संसार कर सर्वत्र जलमय रथातुनी. मेघरूप पालखीचे मेघा तोंड खुल करी. ओढी पालखी उलटी खाली होत उपडिको. ज्यामुळे खांच खळगे जलमयाची होऊ दे. पृथ्वीचे उंचवटेही ओत प्रेत सारे भरी. तुडुंब भरी हे सारे सारे होतील सारखे. जलमय होऊ दे सारी धरा वसुंधरा ही ती. न्हाऊन निघू दे पृथ्वी तरुण युवती परी. आपुला जलाशय तो विस्तृत उचली वर. नभात नेई तू त्यास तेथून कर सिंचन. भूमीवरी खाली करी करी उदक सिंचन. आधीच मोकळे केले कालवे दुधडी वाहू दे. दिव्य धृते करी आई आकाश आणि पृथ्वी. दिव्य जलची घृत हे दिव्य चलची घृत हे. अवघ्या पवित्र धेनू ज्यास धर्मही मानितो. तान्हेल्या अशा ज्यांना मनुदरात पाणी दे. मानवी जीवनी पशु साऱ्याची तृप्त होऊ दे. त्यासाठी तू भूमीवर संततधार तू धरी. तृप्त सारेची होई दे धरी संततधार तू. प्रार्थितो हे तुला आम्ही मेघा तू एक प्रार्थना. दृष्टी आवश्यक त्याचा मेघ करीशी नाश तू. गर्जनेने निनादाने जोराच्या जलवृष्टीने. तेव्हा पृथ्वीवर जे जे चल आणि अचलही. नाचू लागे डुलू लागे आनंदाने खरोखरी. केलीस वृष्टी तू मेघा धनत्तर खरोखरी. तृप्ती केली धरा सारी जलवृष्टी करुनिया. वालुकामय निर्जल प्रदेश जल पुरवते. करुणी दृष्टी करुण तृप्त केलेत नंदनची जन हे. उपजीविका जीवांची योग्य व्हावी म्हणूनिया. शान्य निर्मिल्या त्यासाठी तशा उत्कृष्ट औषधी. पुला नमाज घेतलेसे धन्यवाद मनपूर्वक यामुळे. लोकांकडू तू मेघा पर्जन्यवृष्टीच्यामुळे. जीवन म्हणती पाण्या खरोखरीच जीवन. मानवी जीवनामृत जीवन सार्थ नाम हे. मेघापासून निर्माण होते विपुल पाणी जे. उत्पन्न करते जे मेघा ते मेघांची स्तुती करू. त्रिप्रकार ओंकाराची स्तुती तीन प्रकाराची. गाताची होतसे सृष्टी आवश्यची भूमीवरी. जलवृष्टी वाढविते अन्न पाणीही देतसे. भूमीवरी अमृतवृष्टी जलधारा रूपातही. उत्कर्ष जलयज्ञाने देवांचा मानवासह. दोघांचा होतसे याने या यज्ञाहुतीमुळे. सारे जगची ज्यावरी राहते अवलंबून. ज्यामुळे तिन्ही लोक चालती हे जया जलामुळ.
चालती ही जलामूळ. मेघ सिंचन करती विपुल पर्जन्यवृष्टीती. तिन्ही लोका जीवन दे पर्जन्य उपकार. पर्जन्यवृष्टीसाठीच केलेले स्तोत्र हे असे. मनपूर्वक पठणाने वृष्टी विपुल होतसे. फळे फुले औषधीही धनधान्य समृद्धीही. स्तुतीमुळे मिळो आम्हा भावनाही धरी मनी. त्रिजगकर्ता पर्जन्य माझे संरक्षण करो. आयुष्य शतवर्षाचे उदकाने मिळो मज. स्थावर जंगमामूळ पर्जन्याची खरोखरी. सुजला सुफला करी जगत्रय मोदे भरी. संरक्षा व्हावे सर्वांगाते कल्याणही करोनिया. सदोदित क्षेम व्हावे ही पर्जन्याची प्रार्थना. औषधीसह ते अन्न प्राप्त हो पर्जन्यामुळ. ही स्तुती त्याच हेतूने अन्नौषधी मिळावया. विपुल मिळता सारे सहज समृद्धी मिळे. समृद्धी नि अभिवृद्धी असा उत्कर्ष होऊ दे. सहासष्ट अशा ओव्या अनुवादात घेतल्या. छंदात अनुष्टुभी ज्या गुंफल्या चरणी वाहिल्या. श्री स्वामी समर्थांची पूजा बांधले वाङ्मयी. गोड करी स्वामी राया प्रार्थना ही तुम्हा प्रती. Shri Swami Samarth.